आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री आशिष बिजवल साहेब, उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होते आहे. यानंतर
परेड! राष्ट्रध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन.
जय. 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 चिरायु हो. चिरायु हो. चिरायु हो.
परेड! बाजू शस्त्र.
एक साथ महाराष्ट्र गीत शुरू कर.
Pusad सन्माननीय पाहुण्यांना रिपोर्टिंग करण्याकरिता येत आहेत आणि रिपोर्टिंग झाल्यानंतर सन्माननीय पाहुण्यांना सर्व पथकांच्या निरीक्षणासाठी सन्मानपूर्वक जीपमध्ये घेऊन जातील.
सर, ध्वजारोहण का कार्यक्रम संपन्न हुआ, परेड निरीक्षण के लिए तैयार.
जीप चालक अरविंद रमेश पवार, कृपया आपण जीप घेऊन या. संचालन प्रमुख श्री किशोर खंडार, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन पुसद हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी पुसद यांना सन्मानपूर्वक सर्व पथकांच्या निरीक्षणासाठी जीपमध्ये घेऊन जात आहेत. जीप चालक अरविंद पवार, पायलट शिवानी आडे आणि पिनल जाधव. एक ठोका दे. या ठिकाणी पोलीस पथक श्रीमती नगीना शेख, गृहरक्षक दल पुरुष हरीश चव्हाण, गृहरक्षक महिला वैष्णवी मस्के, एनसीसी मुली महिला महाविद्यालय आसमा खान, एनसीसी मुले कोशटवार विद्यालय प्रथमेश पांडे, एनसीसी मुली प्रियंका कणोजे, एनसीसी मुली श्री शिवाजी विद्यालय यश चव्हाण, एनसीसी मुली श्री शिवाजी विद्यालय भूमिका चोपडे, लोकेश विद्यालय प्रशांत क्षीरसागर, रुग्णवाहिका चालक गणेश जाधव, अग्निशामक रमेश मिटके. एक ठोका. सन्माननीय पाहुण्यांनी सर्व पथकांचे एक ठोका दे. सन्माननीय पाहुण्यांच्या आदेशानुसार संचालन प्रमुख किशोर खंडार पथसंचलनासाठी आता पुढील आदेश देणार आहेत. संचालन प्रमुख Kishor Khandar, second in commander Shri Santosh Nevkar. एक ठोका. पोलीस उपनिरीक्षक राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी आता आदेश देत आहेत. Second in commander Shri Santosh Nevkar, समादेशक अधिकारी गृहरक्षक दल पुसद, पोलीस पथक platoon commander Shrimati Nagina Shaikh P S I police station Pusad, गृहरक्षक दल पुरुष प्लाटून कमांडर.
Harish Ramesh Chavan. गोरक्षक दल महिला platoon commander Vaishnavi Subhash Maske. N C C मुली श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय Pusad, platoon commander Asma Khan. N C C मुले कोशटवार विद्यालय Pusad, platoon commander Prathamesh Pande. N C C मुली कोशटवार दौलत खान विद्यालय Pusad, platoon commander Priyanka Kanoje. N C C मुले श्री शिवाजी विद्यालय Pusad, platoon commander Yash Chavan. N C C मुली श्री शिवाजी विद्यालय Pusad, platoon commander Bhumika Chopde.
Platoon number six, सामने देख।
N C C मुले लोकहित विद्यालय Pusad, platoon commander Prashant Pravin Kshirsagar. रुग्णवाहिका उपजिल्हा रुग्णालय पुसद, चालक गणेश जाधव.
सामने देख।
अग्निशामक वाहन नगर परिषद पुसद, चालक Shri Ramesh Netke. Cover up, cover up, समोर व्हा थोडे. एक ठोका दे.